नमस्कार, करिश्मास मेजवानीमध्ये आज आपण बटाट्यापासून मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत जी मुलांनाही आवडेल, त्याचसोबत मोठ्यांना देखील आवडेल. याकरिता इथे मी एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यांच्या साली काढून घ्यायचे आहेत आणि हे बटाटे आता आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही मॅशरने मॅश करून घेऊ शकता किंवा खिसणीने खिसून देखील घेऊ शकता, पण पूर्णपणे मॅश करून घ्यायचे आहेत, यामध्ये गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाहीत. आता मॅश करून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचे आहेत, त्याचसोबत दोन चमचे चिली फ्लेक्स टाकून घेऊयात, एक चमचा जिरे, एक चमचा काळी मिरी पूड टाकून घेऊयात आणि त्याचसोबत चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर थोडीशी जास्त प्रमाणात टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये मी जवळजवळ सहा चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे, म्हणजे इथे मी छोट्या दोन वाटे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहेत, एका वाटीमध्ये तीन चमचे असं बसलेलं आहे, त्यामुळे सहा चमचे कॉर्नफ्लॉवर इथे मी टाकून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्हाला व्हिडिओमध्ये हे माप दाखवलेलं आहे मी, सहा चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये ओलावा असल्यामुळे हे छान असं कॉर्न कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी ब्रेड क्रम्स वापरलेले आहेत, ब्रेडचा चुरा करून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे आणि हे आता यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याचे छान असे फिंगर चिप्स हातावरती बनवून घ्यायचे आहेत. जास्त जाडी नाही आणि जास्त पातळही नाही, अशा आकाराची आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आता मी याच पद्धतीने इथे सगळे बनवून घेतलेले आहेत. आता यांना तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल मध्यम आचेवरती गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये बसतील तितकेच टाकून घ्यायचे आहेत, जास्त गर्दी करायची नाही. आणि एक दोन मिनिटे मध्यम आचेवरती तळल्यानंतर यांना पलटी करून छान गोल्डन कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. ते पाहू शकता छान असा कलर आलेला आहे. आता मी हे काढून घेते आणि याच पद्धतीने राहिलेले सगळे फिंगर चिप्स आपण तळून घेऊयात. तर पाहू शकता फक्त दहा मिनिटात आपला मस्त असा स्नॅक्स बनून तयार झालेला आहे, जो लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडेल. तुम्ही टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.